शाहुवाडी तालुक्यातील शासनाच्या पाटबंधारे विभागाकडून शाळी आणि आंबर्डी नदी साफ करण्याचं काम ठेकेदारामार्फत सुरू आहे. नदीत साचलेला गाळ, झाडं झुडपं ही बाजूला करून पुराचं पाणी जाण्यासाठी पाण्याला वाट रिकामी करून द्यावयाची असते. मात्र ठेकेदारांना फक्त नदी पात्रावरील माती जेसीबी मशीननं उकरून त्याच जागी पसरली आहे. नदी पात्र स्वच्छ करण्याच्या कामाला केराची टोपली दाखवली आहे. त्यामुळे ग्रामस्थांमधून संताप व्यक्त होतोय. दोन हजार एकोणीस साली शाहुवाडी तालुक्यातील वारणा, कडवी, शाळी, आंबर्डी, कासारी नद्यांना mahapur आला होता. या महापुरात नागरिकांचं मोठं नुकसान झालं होतं. त्यामुळं नदीतील गाळ काढण्याची संकल्पना पुढं आली. शाळी आणि आंबर्डी नदीपात्रात गाळ साचल्यामुळं पुराचं पाणी नदीपात्राबाहेर येत आहे. जुलै महिन्यात जोरदार पाऊस पडला की नद्यांना पूर येऊन जनजीवन विस्कळीत होत आहे. त्यामुळं नदीकाठावरील शेतकऱ्यांनी नदीतील गाळ काढण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली होती. तालुक्यात शाळी आणि आंबर्डी नदी साफ करून गाळ काढण्याचं काम सुरू आहे. दोन्ही नद्या साफ करण्यासाठी शासनानं सुमारे पन्नास ते साठ लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. ठेकेदारानं नदी साफ करण्याचं सोडून फक्त पाणी लाल करण्याचं काम सुरू आहे. शाळी पुलाजवळ पुलाला अडकलेलं बांबूचं बेट तसंच आहे. पुलाच्या पुढच्या बाजूला ठेकेदारानं कामच केलेलं नाही. पुलाच्या पाठीमागे नदीतून गाळाचे ढीग जसे आहेत त्या अवस्थेतच आहेत. काम न करता ठेकेदार बिल काढण्याच्या तयारीत असल्यामुळं नदी काठावरील शेतकरी आंदोलनाच्या तयारीत आहेत.